नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्याची संजय राऊतांकडून पाहणी. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर विरोधकांनी राज्य सरकारवर टीकास्त्र सुरू केले आहे. महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांनी राजकोट किल्ल्याला भेटी दिल्या. यानंतर आज शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज राजकोट किल्ल्यावर जाऊन पाहणी केली. यावेळी संजय राऊत यांनी सरकारवर चांगलाच हल्लाबोल केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आपण एकदा नाही 100 वेळेस माफी मागायला तयार आहोत, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले होते. यावर संजय राऊत म्हटले की, माफी मागून असे विषय सुटतात का, असा प्रश्न संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचं कंत्राट कोणी आणि कसं दिलं? या घटनेत आरोपी आपटे असेल तर मुख्य आरोपी हा त्यांना काम देणारा आहे आणि तो आरोपी ठाण्यातीलच आहे, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा झाकून ठेवलेला पुतळा आम्हाला पाहायला मिळतोय हे आमचे दुर्दैव आहे, असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. लातूरच्या भूकंपानंतर हा एवढा मोठा आघात पहिल्यांदाच महाराष्ट्रावर झाला आहे, असे संजय राऊत यांनी सांगितले. महाराष्ट्रातून संतप्त प्रतिक्रिया येणे हे स्वाभाविकच आहे. हे राज्य सरकार गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे, कारण यामध्ये आर्थिक व्यवहार गुंतलेले आहेत. आसपासच्या घराची कौलं पडली नाहीत, मग पुतळा कसा पडला, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला. आपटेंना एवढा अनुभव नसताना त्यांना पुतळ्याचे काम कोणी दिले नसते. आपटेंना सुपारी कोणी दिली? आपटेंना कॉन्ट्रॅक्ट देणारा आरोपी कोण? असा सवाल संजय राऊत यांनी केला आहे. आता हे प्रकरण सरकारच्या गळ्याशी आलेले आहे. सरकारला तोंड दाखवायला जागा राहिलेली नाहीये, असे संजय राऊत यांनी सांगितले. अशाच साऱ्या बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.